उशीर झाला आज.
अगदी काटेकोरपणे या नवीन नियमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. ज्याही महिलांच्या घरामध्ये या पाचपैकी कोणतीही एखादी वस्तू आढळली तर त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता त्या ठिकाणी मिळणार नाही. सहावाच नाही तर सहाव्याच्या पुढचे सगळे हप्ते त्या ठिकाणी बंद होणार आहेत. तर आता या वस्तू नक्की कोणत्या आहेत आणि त्याचा परिणाम लाडकी बहीण योजनेवरती कशा प्रकारे होणार आहे, तर महिलांनी नक्की काय करायचंय, तर अगदी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी व्यवस्थित जाणून घेऊया. मात्र व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व बहिणींना, सर्व ताईंना नम्र विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक नक्की करावं, कारण लाडकी बहीण योजनेचे सर्व महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत अगदी पहिल्या दिवसापासून पोहोचवतात. तेव्हा व्हिडिओ पाहता पाहता त्या व्हिडिओला
देवेंद्र राजेभाऊचा सत्कार केला.
कुणाचा?
राजूभाऊ राऊताचा. मुंबईला गेले की.
ते निवडून आलं नाही वाटतं ना मग?
बोलवून घेतले.
काय झालं?
बोलवून घेतलं.
उशीर झाला की असं होतं. थंडीमुळे सगळे झोपले लवकर. 9:30चा टायमिंग होता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक जॉईंट झालंय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बोला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का सर्वांचं? सगळे जॉईन झाल्यावर आपण बोलू दत्त जयंतीच्या सेवेनिमित्त सेवेचं.
लाईक करा, बोला पटापटा, कमेंट करा, कमेंट करा. जरा उशीरच झाला लाईव्ह घ्यायला. 9:30चा टायमिंग दिला होता, पण जेवायला 9:30 वाजले, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला आहे. असं होतं, कधी टायमिंग दिला आहे त्याच्यामुळे टायमिंग मागं पुढं होऊ शकतं. टायमिंग देणं चुकीचं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. या श्री स्वामी समर्थ दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत त्याच्याविषयी थोडंसं बोलणार आहे मी. नवीन जुने कोणी असले तर सगळ्यांनी कमेंट करा श्री स्वामी समर्थ, आणि लाईक सुद्धा करा बरं का सगळ्यांनी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बोला. सगळे जमा झाल्यानंतर आपण बोलू सेवेविषयी. सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. जेवण झालं का सर्वांचं?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आता मी बोलते दत्त जयंतीनिमित्त आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत. तर ज्यांना ज्यांना आपलं गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करता येत नाही, म्हणजे गुरुचरित्राचं पारायणाला बसता येत नाही किंवा पूजा वगैरे मांडणं होत नाही, जे जॉबला जातात त्यांच्यासाठी सांगते. तर आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्र मिळतं, त्याच्यामध्ये ते ह्याचं आपलं मोठं गुरुचरित्र असतात त्याचे फक्त हे असतात, मेन मेन लाईन असतात त्याच्यात, ते पण 51 अध्यायच आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. नसेल तर स्वामी चरित्र आपलं जे आपण नेहमी करतोच, स्वामी चरित्राचे 21 अध्याय, त्याचंसुद्धा वाचन करू शकता. 14वा अध्याय आपलं गुरुचरित्राचा 14वा अध्याय, त्याचंसुद्धा तुम्ही वाचन करू शकताय. आणि त्यानंतर आपला तारक मंत्र स्वामींचा तर आहेच, 11 माळी जप, एवढंसुद्धा तुम्ही दत्त जयंतीनिमित्त सेवा करू शकता. आता मी सुद्धा तीच सेवा चालू केलेली आहे दत्त जयंतीनिमित्त 21 दिवसाची, पण आपण 7 दिवसाची सुद्धा करू शकतोय, 11 दिवसाची सुद्धा करू शकतो, 11 दिवसाची, 7 दिवसाची सुद्धा. आता मी संक्षिप्त लावलेला आहे, मी काय पारायण म्हणून नाही, पण एक सेवा चालू केलेली आहे. तर ती सेवा 51 अध्याय आहेत त्याच्यामध्ये, तर ती मी 7 दिवसात आटपून घेणार आहे, 7 7 7 असं वाचून. त्यानंतर स्वामींचं तर चालू आहे, रोजचा एक अध्याय स्वामींचा वाचते आणि 14वा अध्याय गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायला चालू केलेला आहे. पूजा वगैरे काही मांडलेली नाही. मी तुम्हाला कारणसुद्धा सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, पूजा का मांडू शकत नाही, कारण जर आपल्याला पूर्ण सगळ्या गोष्टी पाळणूक होत असतील तर आपल्याला त्या करायला काही वाटत नाही. गुरुचरित्राचं पारायण करायचं, पूजेची मांडणी करायची म्हटल्यानंतर सगळं सोहळ्यामध्ये करावं लागतं किंवा बाकीच्या गोष्टीचे नियम पाळावे लागतात, तर ते आपल्याच्यानं होतात नाही होतात, त्याच्यामुळे ते पूजा वगैरे मांडलेली नाही, पण सेवा चालू केलेली आहे. सेवेचं सगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. जरी तुम्हाला पूर्ण पारायण करता येत नसेल किंवा स्वामी चरित्र पारायण तर करणं सोपंच आहे, 7 दिवसाचं सुद्धा करू शकता तुम्ही, 21 तर अध्याय आहेत. आणि नसेल तर 21 दिवस म्हणजे आता कालपासून किंवा आजपासून करावं लागत होतं 21 दिवसाचं सुरुवात, तरीसुद्धा आणखीन वेळ गेलेली नाही. 11 दिवसाचं सुद्धा आपण करू शकतोय, 7 दिवसाचं सुद्धा करू शकतो आपण. तर तसं करून 11 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं सुद्धा आपण दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवस अगोदर चालू करायचं. आणि तेही हे होत नसेल तर तारक मंत्राची सेवा आणि 11 माळी जप हे एवढं जरी केलं तरी चालेल. दत्त महाराजांचा आपला मार्गशीर्ष महिना हा दत्त महाराजांचा खूप पवित्र महिना आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे ह्याच्यामध्ये बघा काय काय आपल्या हे असतं, खंडोबाचे आपले घट बसतात, हे असते, सट असते खंडोबाची. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, दत्त महाराजांचा जन्म ह्या महिन्यासारखा पवित्र महिना कुठलाच नाही. त्याच्यामुळे आपण जेवढं देव म्हणजे हे सगळं करू त्याचं आपल्याला फळ तर चांगलंच मिळणार असतं.